नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेच्या वतीने आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील कौशल्य विकास व उद्योजकता कार्यालयासमोर जिल्ह्यातील जवळपास साडे तेराशे प्रशिक्षणार्थीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तत्कालीन राज्य सरकारने युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांना सहा महिन्याच्या करारावर विविध कार्यालयामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये नियुक्त्या दिल्या होत्या. आता त्या सहा महिन्याच्या करारामध्ये पाच महिन्याची मुदतवाढ देऊन पुन्हा राज्यातील विविध कार्यालयामध्ये या युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील उमेदवारांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहे. अपवाद फक्त जालना जिल्ह्याचा असल्यामुळे जालना जिल्ह्यातील उमेदवारांना नियुक्त्या कधी मिळणार या मागणीसाठी युवा कार्य प्रशिक्षण संघटनेच्या वतीने आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयातील युवा कौशल्य विकास योजनेच्या कार्यालयासमोर या उमेदवारांनी ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत नियुक्तीचे आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी असेच बसलेले राहू, अशी भूमिका यावेळी या प्रशिक्षणार्थी संघटनेच्या उमेदवारांनी घेतली होती. या आंदोलनामध्ये ते काय म्हटले, त्यांची काय भूमिका आहे ते आपण बघू.
माझं नाव अलमा शेख. युवा प्रशिक्षण सहा महिन्याचे ट्रेनिंग घेतली आम्ही. आमचं सहा महिन्याचा कार्यकाल झालं. आता आम्हाला रिजॉईनिंग पाहिजे, पण रिजॉईनिंग ते आम्हाला देत नाही आणि आम्ही चकरा मारून मारून थकलो. आणि जिथे मी महिला आहे ग वर्ग जे आमचे सगळे मिळून तेराशे पन्नास जणी आहे, पण आम्हाला काहीच म्हणजे आतापर्यंत जॉईनिंग भेटली नाही. तर आमची अशी नम्र विनंती आहे का आम्हाला जॉईनिंग द्या आणि आमची जे सॅलरी आहे ते सॅलरी द्या आम्हाला.
सॅलरी किती दिवसाची थांबलेली आहे तुमची?
एक महिन्यात माझी मार्चची राहिलेली आहे आणि अशी सर्वांचीच राहिलेली आहे, एकचे दोनचे असे तीन तीन महिन्यांचे राहिलेले आहे, पण ते भेटले नाही आज.
बरं, आज तुमची काय मागणी आहे आता इथे?
आम्हाला रिजॉईनिंग पाहिजे सगळ्यांना.
आता तुम्ही काय ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे का?
आम्ही आंदोलन बसलेले आहे, आम्हाला रिजॉईनिंग पाहिजे सगळ्यांना.
बोला.
माझं नाव विद्या परसराम न्यूरे. मी युवा प्रशिक्षणार्थी म्हणून गोलापांगरी केंद्रामध्ये गोलावाडीमध्ये आहे. आतापर्यंत जो जो जी आर निघाला होता त्या जी आरमध्ये असं नमूद केलेलं होतं की तीस एप्रिलपर्यंत स सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग करून घेण्यात येत आहे, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारची आमच्या जालना जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची ऑर्डर मिळालेली नाही आहे. तर आमची एकच विनंती आहे आता कौशल्य विभागाला की आम्हाला लवकरात लवकर रिजॉईनिंग करून घ्यावी आणि त्याच्यासाठीच आज आम्ही इथे आंदोलन आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत ते आम्हाला लेखी पुरावा, कोणत्याही प्रकारचा लेखी पुरावा देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, ही आमची विनंती आहे.
मी गोपाल जाधव मंठ्यातून येतो आणि युवा प्रशिक्षणार्थी आहे. जवळपास आमचं एक महिना झाला आहे आमचं प्रशिक्षण संपलेलं आहे आणि शासनाचा निर्णय दहा मार्च दोन हजार पंचवीसला शासनाचा निर्णय असा आहे की आम्हाला मुदतवाढ सहा महिन्याऐवजी पुन्हा पाच महिने वाढून असा अकरा महिने एकंदरीत कालावधी आमचा केलेला आहे. पण आपले जे कौशल्य विभागाचे इथले अधिकारी आहेत, आम्ही ज्यावेळेस आमच्या शिक्षण विभागामध्ये गेलो तर त्यांचं म्हणणं येतं की आम्हाला कौशल्य विभागातून कोणत्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही. याच्या अगोदर पण आम्ही पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळेस आलो त्यावेळेस कौशल्य विभागात आम्हाला सांगण्यात आलं की लय झालं तर तुमच्या चार ते पाच दिवसामध्ये आम्ही ऑर्डर काढतो, पण आत्तापर्यंतही आम्हाला ऑर्डर कोणत्याही प्रकारच्या मिळालेले नाहीत. त्यामुळे आज आम्ही सर्व जालना जिल्हा प्रशिक्षणार्थीच्या वतीने इथं ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. आणि जर हे आता आम्ही निवेदन त्यांना देण्यासाठी आलेलो आहे, पण त्यांची आम्हाला अजून वेळ मिळालेली नाही आहे. जोपर्यंत आम्हाला वेळ मिळत नाही किंवा आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जागेवरून कोणताही प्रशिक्षणार्थी आमचा इथून जागेवरून उठणार नाही. बाकीच्या अदर जिल्ह्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये सगळ्या समजा सगळ्या विभागाच्या ऑर्डर निघालेल्या आहेत, फक्त आपला एकमेव जालना जिल्हा प्रत्येक वेळेस मागे का राहतो? ज्यावेळेस नियुक्त्या द्यायच्या त्यावेळेस पण मागं होता आणि आता पुन्हा ज्यावेळेस रिजॉईनिंग करायच्या त्यावेळेस पण मागे आहे. बाजूचा आपला शेजारी जिल्हा छत्रपती संभाजीनगरचं पत्र आहे सर, याच्यामध्ये त्यांनी सगळ्या विभागाच्या ऑर्डर काढलेले आहेत, फक्त आपल्या जालना जिल्ह्यामध्येच ऑर्डर निघालेले नाहीत. अहिल्यानगरचं पण पत्र आहे आमच्याकडे, सगळ्या जिल्ह्याचे पत्र सोबत आणलेले आहेत आम्ही आज त्यांना दाखवण्यासाठी. जोपर्यंत आमच्या ऑर्डर निघत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. पुन्हा आमचा एक दुसरा मुद्दा असा आहे की आम्हाला जानेवारीपासून आमचं वेतन पण यांनी थ थांबवलेले, ते वेतन पण का थांबवलेले याच्याबद्दल पण ते आम्हाला कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शन करत नाही आहेत. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.